हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा?
विजय असो. शिवसेनेचा.
जय भवानी.
जय शिवाजी.
सरसेनापती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून राहता शहरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी जिल्हा संघटक नाना बावके, शहर प्रमुख गणेश सोमवंशी, दहेगाव ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर डांगे, वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख संदीप सोनवणे, समन्वयक अमोल कापटे, युवा सेना प्रमुख विकास सोमवंशी, अमित महाले, दीपक टाक, सागर कुराडे, विशाल जाधव, दत्तात्रय लांडगे, सुनील परदेशी, गोरख वाकचौरे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. काय सांगाल, आज कशा निमित्त तुम्ही अ, फळवाटप करण्यात आली आणि काय तुमचा उद्देश आहे मागचा?
आज आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त राहता शहर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना विनम्र आद अभिवादन आणि या ठिकाणच्या सर्व पेशंटला फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणचे आमचे राहत्याचे शहर प्रमुख गणेश सोमवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आयोजित केला होता. आज मी शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त जिल्हा संघटक नाना भावके या असं सांगू इच्छितो की आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आजही तितके ज्वलंत आहेत की जे पन्नास वर्षापूर्वी होते. आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कणाकणात मनामनात प्रत्येकाचे आहेत. बाळासाहेबांनी एकच सांगितलं, तळागाळातला माणूस जो कमीत कमी याची हे आहे, याची कुठेही मोठी राजकीय हे नसताना सुद्धा असे तळागाळातल्या कार्यकर्त्यांना त्यांनी मोठं केलं आणि मोठं नाही केलं तर त्यांना खूप मोठ्या मोठ्या पदावर नेऊन बसवलं. अशा आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला उत्तम सहकार्य केलं ह्या हॉस्पिटलचे मेन घोगरे स डॉक्टर घोगरे साहेब यांनी खूप सहकार्य केलं आणि त्यांचा या परिसरामध्ये आणि या हॉस्पिटलला फार मोठं योगदान आहे. तर त्यांच्यासारखा माणूस या हॉस्पिटलला मिळाला. रात्रीचे दोन असो, बारा असो, एक असो, चार वाजता केव्हाही डॉक्टरला फोन केला तर डॉक्टरचा फोन कधीच स्विच ऑफ नसतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. आत्ताच डॉक्टरांनी सांगितलं की शासनाने या ठिकाणी शिपाई नाही, म्हणजे शासनाचा गलथान कारभार थोडक्यात या सरकारचा हा या निमित्ताने पुढं येतो का एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला साधा शिपाई नाही. आता या आरोग्याचे मंत्री असलेले तानाजी सावंत यांच्यासारख्या माणसाने, जो शिवसेनेचा जुन्या काळात एक सैनिक म्हणून होता, आता ते शिंदे गटात जरी असले तर त्यांनी या गोष्टी मनावर घेतल्या पाहिजे. एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला शिपाई नाही, लोकांना बसण्यासाठी मोठा पोर्च पाहिजे, अजून त्या ठिकाणी जागा अपुरी पडते. विनाकारण इकडं तिकडं लोक खर्च करण्यापेक्षा हॉस्पिटल एक अशी ठिकाण असतं का जिथं माणसाला सगळं सोडून या ठिकाणी नातेसंबंधापेक्षा डॉक्टर सगळ्यात मोठे डॉक्टर असतात. ते सगळ्यात मोठं नाता नातं हे त्या डॉक्टरांचं असतं. का डॉक्टर हा त्या परमे पेशंटच्या ठिकाणी देवच असतो आणि त्या देवांना तुम्ही जर व्यवस्थित सहकार्य केलं तर ते तुम्हाला सहकार्य करणार आहे. मी आज या निमित्ताने एकच सांगेल की शासनाने याची दखल घ्यावी. आमच्या राहता शहर शिवसेनेच्या वतीने जो प्रोग्राम या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचा आयोजित केला त्यानं त्यानिमित्त मी पुन्हा एकदा सर्व जनतेस व राहतावासियांना, तालुक्यातील सर्व शिवसेनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. मी जयंती म्हणणार नाही, जरी ते शरीराने आज शिवसैनिकांमध्ये नसले किंवा महाराष्ट्रात नसले, पण त्यांचं स्थान महाराष्ट्राच्या मनात, प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात आजही जिवंतच आहे. शिवसेना प्रमुख असं व्यक्तिमत्व ठरलं ज्यांनी हमाल, शेतकरी, सर्वसामान्याची पोरांना, मुलांना त्यांनी कुणाला आमदार, कुणाला खासदार, कुणाला महापौर अशी मोठमोठी पदं त्यांनी बहाल केली. शिवसेना प्रमुखांचा सर्व प्रवास म्हणजे एक चमत्कारच. आज या प्रचंड आमच्या प्रचंड ज्यांच्यावर श्रद्धा व निष्ठा असलेल्या या नेत्याचा वाढदिवस आहे. या ठिकाणी फळवाटप राहता शहर शिवसेना, वाहतूक सेना, युवा सेनेच्या वतीने फळवाटप वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला.